Preview.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी पाहत आहोत येवल्यातील भीषण आगीसंदर्भातील. येवला शहरातील मेन रोड येथील कापड बाजारातील पारख क्लॉथ स्टोअर या कापड दुकानात रात्री साडे अकराच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्यामुळे लाखो रुपयांची वित्तहानी झाली असून दुकानात झोपलेल्या तीन कारागिरांना वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. अधिक माहिती अशी की येवला शहरात मेन रोडवर कापड बाजार असून त्या ठिकाणी पारख क्लॉथ सेंटर नावाचे साडीचे दुकान आहे. रात्री दहाच्या सुमारास नेहमीप्रमाणे दुकानाचे मालक आपली दुकान बंद करून गेल्यानंतर साडे अकराच्या सुमारास दुकानातून अचानक धुराचे लोट बाहेर येताना काही नागरिकांना दिसले. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे परिसरातील नागरिक जागे झाले. त्यावेळी येवला अग्निशमन दलाच्या बंबाला पाचारण करण्यात आले. मात्र आग एवढी भीषण होती की मनमाड व कोपरगाव येथील अग्निशमन दलांना पाचारण करावे लागले. सुमारे दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.